नमस्कार मंडळी, आपण आलतो मेंढ्या चारायला आणि आपला जोडीदार पण आलता. हो का, ही जोडीदार आहे, समाधान सातपुते नाव आहे यांचं. आणि नमस्कार पाहुणं.
नमस्कार.
आणि आपण इकडं ह्यात आलीत होतो आणि गड्याला म्हणलं बाटूक घ्यायचं आहे. हो का, हे तुम्हाला झूम करून दाखवतो बाटूक. हो का, ही आहे अशा पद्धतीत आहे. जवळजवळ 30-35 एकर बाटूक आहे. हो का, ही आपला भाव आहे रील स्टार आप्पा लवटे पाटील. आणि आपण आता ह्यांचं बकरं आणलंय त्यांनी. केवढ्याला आणलंय बकरं पाहुणं, का घरचं आहे?
आणलं एकात यात्रेला.
यात्रेला आणलंय. बर बर. कुठलं काय कसं काय म्हणायचं याला?
हे माडग्याळ.
माडग्याळ. काय किंमत आहे?
35,000ला आणले.
बर बर. आणि खुराक बिराक कसं काय, का असंच असतं मेंढरात हिंडायला?
खुराक संध्याकाळी मका.
बर बर बर.
पेंड, हिंडून असतं.
हां, हिंडून हिंडून मग. हो का, ही असं सांभाळायला लागते. मेंढ्याचा नाद सोपा नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही कसं आहे, गडी पूर्ण भरीव आहे. हो का ही. हो का, आणि ह्या गाड्या नाव का ही आता रील स्टार आहे ती, ह्यांची सुद्धा विक्रम झाले. काय सांगचाल पाहुणं तुम्ही बी?
काय नाही, माडग्याळ बकरा आहे.
बर बर.
जोडीदाराला बकरा 35,000ला घेऊन दिला आहे.
बर बर बर. आणि आपली विक्रम खरी विक्री झालती तेव्हा कसं काय त्याचं नियोजन केलं होतं तुम्ही?
काय दूध पाजत होतो.
बर.
खुराक पेंड गहू चारत होतो, ज्वारी चारत होतो, बेदाना चारत होतो, द्राक्षीचा मनुका.
बर बर बर.
तुरी बांधत होतो.
हा, हो का मित्रांनो, कसं आहे तुम्ही बघा. हा ही पूर्ण माळाला मेंढरा आहे ती आपली. आता जोडीदार पण आलता, जवळच होता. या म्हणलं इकडं मस्त बी गाड्याचा बकरा आपल्याला आवडला. हो का, ही व्हिडिओ काढला. या अशा पद्धतीत असते मेंढपाळांचं जीवन, सोपं नाही. आपण म्हणतोय मेंढ्या माळाला हिरवा हिंडवाय न्यायच्या, पण चालत नसते. हो का, असं सांगितल्याप्रमाणे खुराक तुम्ही ऐकला. आता दोघं पण मेंढपाळ आहेत. तर बाय बाय, आता आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.